नव्या वर्षात जानेवारी महिना संपलेला आहे. आता आज 1 फेब्रुवारी आहे. फेब्रुवारी महिन्याची सुरुवातीलाच केंद्र सरकारचा यावर्षीचा अर्थसंकल्प सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी मांडलेला आहे. मला खरं तो ऐकायचा होता, परंतु ह्या सगळ्या कामाच्या व्यापामध्ये मी ते हे करून ठेवायला सांगितलेलं आहे, सगळं रेकॉर्डिंग करून ठेवायला सांगितलेलं आहे. पण आज जाहीर होत असलेल्या देशाच्या अर्थसंकल्पाबद्दल मला मुख्यमंत्री देवेंद्रजींना, एकनाथरावजींना, सगळ्याच आमच्या मंत्रिमंडळाला, महाराष्ट्राला निश्चित अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण होतील हा पण आम्हाला विश्वास आहे. आणि त्याच्यामुळं सकाळीच लवकर नेहमीप्रमाणे सुरुवात करून देखील कामाचा व्याप वाढल्यामुळं आपल्याकडे यायला उशीर झाला. ही जागा मी सहज आज एंट्री करत होतो. तुम्हाला जुन्या लोकांना आठवत असेल पूर्वीची आपली पंचायत समिती, आपण आतमध्ये जायचो, आतलं गेस्ट हाऊस कसं असायचं, सभापती कुठं बसायचे, स्वर्गीय नारायण पाटील असतील, सतीश बाबा खोमणे असतील, वसंत काका जगताप असतील, अनेक मान्यवरांनी ह्या आपल्या पंचायत समितीचं नेतृत्व केलं. कमलाकांत ढवण पाटील साहेब स्वर्गीय असतील आणि त्यांची कारकीर्द पण मला मी राजकारणात आल्यानंतर काहींची, विशेषतः वसंत काकांपासून जवळनं पाहण्याची संधी मिळाली. नारायण पाटलांचा पण मी काही काळ त्या ठिकाणी जवळनं बघितला. त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या सदस्याला पण सभापती होत होतं. आता काळ बदललेला आहे. आता नियम पंचायत समितीचा सदस्य सभापती होऊ शकतो. खरं तर मला खूप अपेक्षा होती की यावेळेस जी काही सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती त्याचा निकाल लागेल आणि गेले 3 वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना आणि शहरी भागातल्या माझ्या नगरसेवक नगरसेविका होण्याची महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला नगरपंचायतीला तिथली संधी आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेला तिथली संधी ही काही ना काही कारणांनी पुढे गेलेली आहे. ओबीसीचं आरक्षण ह्याबद्दलचा महत्त्वाचा निर्णय त्याच्यामध्ये निर्णय सुप्रीम कोर्टाने द्यायचा आहे. आत्ता जे आरक्षण आहे ते ओपन कॅटेगरी, मागासवर्गीय आणि आदिवासी ट्रायबल यांच्याच करतायत, पुरुष महिलांचं, ओबीसीचं नाही आहे.